बीड शहरामध्ये भव्य संविधान बचाव मोर्चा, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोर्चास समारोप. बीडमध्ये संविधान बचाव मोर्चा काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर सुभाष रोड मार्गे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, बस स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नंतर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक मोर्चात सहभागी झालेले पाहावयास मिळाले. परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त करत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येस जबाबदार असलेल्या पोलिसांवर गुन्हे दाखल करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणारे गृहमंत्री अमित शहा यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, परभणीतील महिलांवर अमानुष लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करा, यासह इतर मागण्या या मोर्चामध्ये मांडण्यात आल्या. ऐकूयात काही प्रतिक्रिया.
आज आम्ही अमित शहा व दे- राज्याचे गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री अमित शहा व राज्याचे अ, फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या विरोधामध्ये आम्ही बीडमध्ये आंबेडकरवादी सर्व मिळून आम्ही अ, सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो काही हत्या झाली याच्या निषेधात, त्याचबरोबर देशाच्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान करणारे एकीकडे स- संविधानाची शपथ घ्यायची आणि दुसरीकडे बाबासाहेबांचा अपमान करायच्या अशा गमी अमित शहाचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज सर्वजण आंबेडकरवादी इथं डॉक्टर बाबासाहेब पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध करण्यासाठी उतरलेलो आहोत.